आज आपण बनवणार आहोत अगदी पौष्टिक आणि झणझणीत अशी मोड आलेल्या मटकी आणि वाटाण्याची भाजी. ही भाजी ना फक्त चविष्ट असते पण आरोग्यासाठीही खूप चांगली आणि सकाळच्या डब्यात, जेवणात किंवा संध्याकाळच्या गरम फुलक्यासोबत तुम्ही खाऊ शकता. खूप टेस्टी लागते आणि या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की करून बघा. खूप जास्त मसाल्यांची सुद्धा याला गरज पडत नाही आणि कोणतंही वाटण बनवण्याची याला गरज पडत नाही. अगदी सोपी रेसिपी आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता मटकीला किती छान मोड आलेले आहे. मोड आल्यानंतर मटकी खूपच छान लागते. आता ही सर्व मटकी आणि वाटाणे स्वच्छ आपल्याला अगोदर धुवून घ्यायची आहे एक ते दोन पाण्याने. आता यामध्ये परत पाणी घालायचं आहे. त्यानंतर पाण्यामध्ये आपल्याला हळद आणि मीठ घालून घ्यायचं आहे आणि ते आपल्याला शिजवायला ठेवायचं आहे. यामध्ये हळद आणि मीठ घातल्यानंतर भाजीला एक खूप छान अशी टेस्ट येते, त्यामुळे आपल्याला याच्यामध्ये हळद आणि मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर मटकी आणि वाटाणा शिजवून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण इथे भाजीसाठी लागणारे सर्व साहित्य बघूया. तर इथे आपल्याला तीन टोमॅटो, दोन हिरवी मिरची, कढीपत्ता, अद्रक, लसूण आणि कांदे लागणार आहेत आणि कोथिंबीरसुद्धा आपल्याला लागणार आहे. इथे बघू शकता कोथिंबीर सुकलेली आहे, त्यामुळे मी इथे थंड पाण्यामध्ये पाच मिनिटांकरता कोथिंबीर बुडवून ठेवणार आहे. त्यामुळे परत अशी ती पहिल्यासारखी टवटवीत होईल आणि आपल्याला भाजीसाठी उपयुक्त होईल. तोपर्यंत इथे अद्रक आणि लसूण आपण ठेचून घेऊया. जर तुम्हाला कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून सर्व ग्राइंड करून घेतलं तरीसुद्धा चालेल, पण त्याची टेस्ट वेगळी येते आणि अशी फाईनली चॉप केलेली टेस्ट वेगळी येते. तर त्यामुळे मी इथे चॉपरमध्ये सर्व साहित्य चॉप करून घेणार आहे. कांदा, टोमॅटो. आता इथे बघू शकता मी हिरवी मिरचीला उभे कट करून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला फोडणीमध्ये हिरवी मिरची घालायची आहे. इथे कांदेसुद्धा मी छान कट करून घेते. मी नेहमी कांदा चिरताना असा डब्बा किंवा प्लेट जवळ ठेवते, म्हणजे सगळीकडेच साल किंवा कांद्याचे तुकडे पडत नाहीत. ही छोटीशी सवय खूप कामं सोपं करते. नंतर आपल्याला किचन ओटा जास्त आवरत बसायची गरज पडत नाही. आता कांदा मी चॉपरमध्ये टाकून फाईनली चॉप करून घेते. बघू शकता इथे कांदासुद्धा खूप छान बारीक झालेला आहे. त्यानंतर टोमॅटोसुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला बारीक फाईनली असे चॉप करून घ्यायचे आहे. आणि हो, तुम्हाला जर असे चॉप करायचे नसतील तर तुम्ही मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून त्याची पेस्ट करून घेतली तरीसुद्धा चालेल, पण त्या भाजीची टेस्ट वेगळी आणि या भाजीची टेस्ट वेगळीच येते. तर त्यामुळे मी असे फाईनली चॉप करून टाकणार आहे.
आणि तुम्हाला एक छोटंसं निवेदन आहे, तुम्ही जर माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल आणि तुम्ही कोणतीही रेसिपी मिस करणार नाहीत. तर इथे मटकी आणि वाटाणासुद्धा शिजलेला आहे. तर कढई गरम करायला ठेवूया. कढई छान गरम झालेली आहे, त्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. त्यामध्ये मोहरी, जिरे, तेजपान, अद्रक लसूण पेस्ट आणि मी दोन ते तीन मिरेसुद्धा घातलेले आहे. कढीपत्त्याची पाने आणि हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहे. त्यानंतर इथे बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटोसुद्धा घालायचा आहे. कांदा छान मऊ होऊ द्यायचा, त्यानंतरच आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो छान मऊ होण्यासाठी त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे, म्हणजे लवकर टोमॅटो स्मॅश होतो, खूप छान असा बारीक होतो. आणि त्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर बघू शकता इथे टोमॅटो खूप छान असा मऊ असा झालेला आहे. तेलसुद्धा त्याला छान सुटलेलं आहे. तेल आपल्याला सर्व त्याचं सुटल्यानंतर त्यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहे. तर मसाले यामध्ये बघू शकता तिखट, हळद, धने पावडर, गरम मसाला आणि कांदा लसूण मसाला घालायचा आहे. आणि तुम्हाला हवा तर तुमच्या घरगुती मसाला घातला तरीसुद्धा चालेल का किंवा तुमच्या आवडीप्रमाणे जो तुम्हाला आवडत असेल तो सुद्धा एक चमच घातला तरीसुद्धा चालेल. आणि त्या मसाल्यामध्ये आपल्याला मटकी आणि वाटाणा शिजलेलं थोडंसं त्यामधलं गरम पाणी घालायचं आहे आणि सर्व मसाला एकजीव करून घ्यायचा आहे. परत त्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे, म्हणजे त्याला खूप छान असं तेल सुटेल. बघू शकता इथे छान असं तेल सुटलेलं आहे. आणि त्यानंतर शिजवलेले मटकी आणि वाटाणा घालून घ्यायचे आहे. सर्व भाजी मिक्स करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी इथे गरम किंवा कोमटच वापरायचं आहे, थंड पाणी यामध्ये घालायचं नाही. थंड पाण्याने भाजीची चव बिघडते. आता यावरती झाकण ठेवून मंद आचेवरती पाच मिनिटे भाजी शिजवून घ्यायची आहे. आणि ही भाजी शिजायला आता जास्त वेळ लागत नाही, कारण अगोदरच आपण मटकी आणि वाटाणा शिजवून घेतलेला आहे. बघू शकता इथे छान अशी भाजीला तर्री आलेली आहे. खूप छान अशी भाजी दिसत आहे आणि खायलासुद्धा खूप टेस्टी झाली होती. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा मी यामध्ये घातलेली आहे. आणि तुम्ही भाजीची कन्सिस्टन्सी बघू शकता, मी थोडीशी घट्ट ठेवलेली आहे. तुम्ही हवं तर घट्ट किंवा पातळ करू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याची कन्सिस्टन्सी ठेवू शकता. तर ही झाली आपली मटकी आणि वाटाण्याची रस्सा भाजी तयार. तुम्ही ही भाजी टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, खूप छान लागते. आणि अशी पौष्टिक आणि सोपी रेसिपी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा तुम्ही ही भाजी कशी बनवता आणि Harshada's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.